सातपुड्या पायथ्याशील धोंडा आकार, बिली, चिपी, गायरन या चौफुलावर जे वाघामाय आहे, वाघामायचं मंदिर आहे, तसेच बाजूला जिल्हा परिषद शाळासुद्धा आहे. तिथे आपण या गावी इथे आलेला आहोत. तर मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून आपण हा रस्ता पाहत आहोत होत आहे. म्हणजे जो रस्ता हा 6 महिन्यापासून प्रलंबित होता, तो रस्ता, त्या रस्त्याला आता सुरुवात केलेली आहे. पण तो रस्ता किती निकृष्ट दर्जाचा आहे ते इथं आपण पाहू शकतो की या रस्त्यावर पाणी किंवा म्हणजे आपण हाताने सुद्धा हे जे दगड आहेत असे निघत आहेत किंवा त्याच्या खाली असं काहीच टाकलेलं नाही आहे, मुरुमसुद्धा टाकलेलं नाही आहे. तर इथे आपण या जे गावकरी आहेत त्यांना काय काय या रस्त्यावर समस्या जाणवतात ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. तर आपल्या या गावातील सरपंच आपल्यासोबत आहेत. दादा, काय नाव आपलं?
मी भावराव दशरथ पोकळे, सरपंच पती. मी ह्या गावाचा रहिवासी. चिपी, गायरान, धोंडाकर हे गाव आहेत आणि हा एकमेव या रस्ता आहे आम्हाला मार्केट जाणाऱ्या विषयमध्ये. मार्केट, कोणाची डिलिव्हरी आहे, कोणी म्हणजे कोण्याही बिमारीचा पेशंट जर असला तर इथं ॲम्ब्युलन्ससुद्धा येऊ शकत नाही, एवढा ह्या रस्त्याची बेकारी आहे. आणि काही काळापूर्वी हा रस्ता झाला नाही, आता चालू असल्यामुळं त्याच्यावर डायरेक्ट म्हणजे गिट्टी म्हणायला गिट्टी आहे, पण ते मोठे मोठे गोटेच आहेत. हे गिट्टीचं दबही नाही, कोणती नाही. आणि कोण्यातरी पडिरातली इकला याच्यातली माती आणून ते टाकत आहे. म्हणजे याच्यावर मुरुमाचा हे नाही, पाणी नाही, काहीच नाही. असं म्हणजे फार त्यांना काम याचं करणं लावलं. आणि आम्ही आदिवासी लोक म्हणजे हे करत नाही. तुम्ही जरी TV चॅनलवाले आमच्या लोक येऊन पोचले, बाकी तर कोणी येऊ शकत नाही, कोणी करू शकत नाही. त्याच्यासाठी आम्ही हा झेल उचललेला आहे. जर इथंच ते हे काम जर असंच करती तर आम्ही हे सारे जेवढी मंडळी आहे आमची, हे मंडळी आम्ही अकोला जाऊ आणि ह्याच्यानंतर आम्ही जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर जाऊन एवढी मंडळी जाऊन आम्ही तिथं उपोषण करू या रस्त्याबाबती. कारण का आम्हाला एकच हा रस्ता आहे मार्केटला जायला. इथून आम्हाला अकोल्याचा जर पेशंट न्यायचा असलं तर ह्याच रस्त्यावरून जाणं आहे, अकोटला जाणं असलं तर ह्याच रस्त्यावरून जाणं आहे. कारण का येणं जर डिलिव्हरीचा पेशंट जर नेला तर हा डिलिव्हरीचा पेशंट तत्पर्यंत आडगाव लोक पोचू शकत नाही. हे आणि जो गड्डे खांदेला आहेत नालिया रोडच्या बाजूच्या, हे म्हणजे आता समजून घ्या की गणपती डुबायला आम्हाला धरणावर जायचं काम नाही, डायरेक्ट आम्हाला नालीत टाकले की झाले गणपती बाप्पा मोरया, अशी अशी परिस्थिती आहे. आणि हे रोड तुम्हीच पाहू शकता, हे पुरी माती आहे, हे पुरी माती आणि याच्यावर दबई नाही. हे हातानं जो उकरू राहिला रोड, हा रोड असा आहे. मी एवढं बोलून इथं थांबतो आणि आमच्यासोबत काहीतरी न्याय न्याय हे पोलीस पाटील.
आपल्यासोबत काही ग्रामस्थ आहेत, पोलीस पाटील आपल्यासोबत आहेत की त्यांच्यासुद्धा आपण इथे प्रतिक्रिया जाणून घेऊया. या निकृष्ट दर्जाचा जो रस्ता होता त्या बाबतीत त्यांची काय प्रतिक्रिया आहे. काका, काय नाव आपलं?
मी लोटून कुटूची बाहेर साकडे, माजी पोलीस पाटील, करी रुपागड.
बरं, काय वाटते तुम्हाला या निकृष्ट दर्जाचं काम जे सुरू आहे?
रोड तर व्यवस्थित होऊनच नाही राहिलं, हे निकृष्ट आहे, हे पक्का आहे. या लोकांचं जे म्हणणं आहे, हे रोड काही व्यवस्थितशीर होऊन नाही राहिलं. बऱ्याच दिवसापासून येणार जाणार त्रास होऊन राहिलं. हे दवाखान्याच्या गाड्या जाऊ शकत नाही, किती दिवसपासून तर गोटेच पडेल आहे. ठीक आहे, व्यवस्था करा, रोड बरोबर झालं पाहिजे, एवढं तुम्ही करा.
येथील ग्रामस्थ माजी उपसरपंच हे सुद्धा आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया या रस्त्याविषयी काय त्यांना समस्या आहेत, काय त्यांना इथून जे प्रवास करावा लागतो अकोटपर्यंत, आरोग्यविषयी, शैक्षणिक विषय त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. दादा, काय वाटते जे हा निकृष्ट दर्जाचा रस्ता होता त्याबद्दल काय आपल्या प्रतिक्रिया?
माझं नाव रमेश वजीर केदार. मी माजी उपसरपंच धोंडाकर गडग्राम पंचायत येथील रहिवासी असून आणि माझं गाव गायरान आहे. आमच्या शाळेतल्या मुलांना जाण्यासाठी हा रस्ता म्हणजे एकदमच बेकार वाईट परिस्थिती झालेली आहे. डिलिव्हरी पेशंट नेताना खूप त्रास होत आहे आणि 2-3 अपघातही झाले या रस्त्यांनी, कारण की गाड्या वगैरे पलट्या झाल्या आणि इथं मुरुम वगैरे काहीच नाही टाकलेला, गिट्टी पण जसं पाहिजे तसा टाकेल नाही इथं, म्हणजे एकदम व्यवस्थित होऊनच नाही राहिलं हे काम. ठेकेदाराची मनमानी कारभार चालू आहे इथं आणि आमच्या सरपंच वारंवार बोलत असताना तरी त्यांनी दखल घेतलेली नाही. शासनाला माझी कळकळीची विनंती आहे आणि जिल्हा अधिकारी साहेबांना माझा नम्र विनंती आहे की बा हे रोड व्यवस्थित आणि चांगल्या पद्धतीने झालं पाहिजे. एवढे बोलून माझे मी दोन शब्द.
आपल्यासोबत इथे आदिवासी नेते आहेत, आपण त्यांची सुद्धा प्रतिक्रिया इथे जाणून घेऊया. त्यांना काय वाटते या प्रलंबित असलेल्या रस्त्याबद्दल, जो एवढ्या 6 महिन्यापासून प्रलंबित होता त्या रस्त्याला आता सुरुवात झालेली आहे, तो रस्ता निकृष्ट दर्जाचा होत आहे, ते त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. दादा, काय नाव आपलं?
मी सुभाष सुरतने, आदिवासी जिल्हाध्यक्ष, युवा अध्यक्ष आहे मी अखिल भारतीय विकास परिषद समितीचा. आणि हे गायरान गाव आहे आमचं. आता समोर पुढे चिपी गाव गेलेलं आहे. तर हा रस्ता येदलापूर ते गायरान चिपी रस्ता, आता इकडे तर फारच दूर रस्ता बघत आहे मी. आता इकडे पुढे समोर आलो तर इथं हे गिट्टी म्हणून नाही, जसे दगड टाकलेले आहेत आणि याच्यामध्ये डांबर पण घातलेलं नाही आहे. डांबर नसून हे असं सरळ सरळ असं हातानं कधी गेलं ना तर असं निघून जाते. तर याच्यातून आमच्या मोटरसायकल लोकांना, आमच्या जे महिला भगिनी काही डिलिव्हरीचे असतात त्यांना न्यावे लागते. अशामध्ये पळझड होते, जीवितहानी होऊ शकते. याची दखल शासन घेतच नाही आहे. म्हणून आमचा शासनाला एक झणझणीत इशारा आहे की येत्या काही दिवसामध्येच आम्ही लगेच हा मुद्दा घेऊन जे आमचे हाल होतात आदिवासी लोकांचे, आमच्या माता भगिनी, आमची मुलं बाळं शाळेत जाताना, तर आम्ही या लोकांना 500-1000 लोकं घेऊन आम्ही मंडळी सर्व जिल्हाधिकारी कार्यालयावर जाऊ आणि तीव्र आंदोलन करू तिथं जाऊन. आणि आली वेळ गरज पडलीच तर आम्ही JCB स्वयं करताना सांगू आणि पूर्ण उकळून टाकू रोड हा.